नमस्कार, तर आज आपण आरोग्यासाठी सत्तावीस किचन टिप्स पाहणार आहोत. आपल्याला जर आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर काही किचन टिप्स पण आपल्याला माहीत असायलाच हव्यात. अशाच सोप्या पण तितक्याच महत्त्वाच्या सत्तावीस किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत. तर टिप्स नंबर एक, गुलाबी ओठांसाठी पुदिनांच्या पानांचा रस पंधरा मिनिटे लावून ठेवावा, नंतर गार पाण्याने धुवावे. टिप्स नंबर दोन, नारळाचे तेल ओठांवर दररोज रात्री लावल्याने चमकदार बनतील. टिप्स नंबर तीन, ग्लिसरीन आणि दह्याचे मिश्रण ओठावर लावल्यास ओठ मऊ आणि गुलाबी होतील. टिप्स नंबर चार, गुलाब आणि ग्लिसरीन यांची पेस्ट करावी. ही पेस्ट रात्री झोपताना ओठांना लावावी. सकाळी उठल्यावर गार पाण्याने धुवावे. ओठांचा रंग लालसर होईल. टिप्स नंबर पाच, झोपण्यापूर्वी दोन ते तीन थेंब खोबरेल तेल आणि टोमॅटोचा रस ओठांवर लावा. त्याने ओठांना छान लाल रंग येईल. टिप्स नंबर सहा, रात्री उरलेल्या चपातीमध्ये फायबर मुबलक प्रमाणात आढळते. सकाळी शिळी चपाती दुधासोबत खाल्ल्याने शरीराला अनेक आजारांपासून आराम मिळतो. टिप्स नंबर सात, पनीर हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये प्रोटीनचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे मुलांच्या आहारात याचा समावेश करावा. यामुळे मुलांची वाढ सुधारते. टिप्स नंबर आठ, चेहऱ्यावर दररोज थोडेसे दही लावल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. टिप्स नंबर नऊ, ड्रिंक्स, कोल्ड्रिंक, चहा याच्या अतिसेवनाने हृदयरोग होऊ शकतो. टिप्स नंबर दहा, लहान मुले टिफिनमध्ये भाजी चपाती खात नसतील तर त्यांना वाटाणा बटाटा शिजवून स्मॅश करून आवडीनुसार मसाले घाला आणि पराठे बनवून मस्त तूप लावून टिफिनला द्या. मुले आवडीनं खातील. टिप्स नंबर अकरा, डोसे बनवताना त्यामध्ये थोडेसे साबुदाणे मिक्सरला वाटून त्याचे पीठ घाला. डोसे छान कुरकुरीत होतील. टिप्स नंबर बारा, पनीरची भाजी चविष्ट होण्यासाठी भाजी बनवून झाल्यावर त्यावर बटर टाका आणि कोळसा गरम करून एक वाटी ठेवा आणि दोन मिनिटे झाकण ठेवा. याने पनीरला हॉटेलसारखी छान टेस्ट येते. टिप्स नंबर तेरा, स्वयंपाक करताना ॲल्युमिनियमची भांडी वापरल्याने अनेक प्रकारचे रोग होतात. म्हणून शक्यतो भांडी मातीची, पितळी, स्टील आणि जास्तीत जास्त लोखंडी भांड्यांचा उपयोग करावा. टिप्स नंबर चौदा, दातांमध्ये कीड असल्यास रात्री झोपताना थोडे हिंग लावा, कीड आपोआप बाहेर पडतील. टिप्स नंबर पंधरा, कंबरदुखी कायमची दूर करायची असेल तर खारीक पावडर दुधात उकळून त्यात एक चमचा तूप घालून सकाळी उपाशीपोटी खावी. याने एक महिन्यात कंबरदुखीवर आराम मिळेल. टिप्स नंबर सोळा, मोसंबीचा रस हृदयविकाराचा नाश करतो आणि शरीराला ऊर्जा मिळते. टिप्स नंबर सतरा, चेहऱ्यावर काकडीचा रस, चंदन पावडर, गुलाबचा अर्क, ग्लिसरीन टाकून हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. याने रंग स्वच्छ व गोरा होतो. टिप्स नंबर अठरा, मेथी, कारले या भाज्या खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे.
टिप्स नंबर एकोणीस, रात्री डाळिंब खाल्ल्याने मेंदूला मोठी ताकद मिळते. टिप्स नंबर वीस, दूध पिण्याआधी एक घोट खारट पाणी प्यायल्याने यकृत रक्त तयार करू लागते. टिप्स नंबर एकवीस, रोज नारळ पाणी, लिंबू पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. टिप्स नंबर बावीस, रोज सकाळी रिकाम्या पोटी तीन ते पाच काजू खाण्याने स्मरणशक्ती सुधारते आणि मानसिक दुर्बलता दूर होते. टिप्स नंबर तेवीस, आल्याचे सेवन केल्याने रक्त गोठत नाही. टिप्स नंबर चोवीस, स्वयंपाक झाल्यावर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या आत खावा, नाहीतर त्यातील पोषक तत्वे नाहीशी होतात. टिप्स नंबर पंचवीस, फार जागरण केल्याने शरीराची प्रतिकारशक्ती कमजोर होते, पचनक्रिया बिघडते व डोळे खराब होतात. टिप्स नंबर सव्वीस, उभे राहून कधीही पाणी पिऊ नये, त्यामुळे टाचा दुखू लागतात. लिंबू, मोहरीचे तेल, हळद, मीठ एकत्र करून दात घासल्यास दात स्वच्छ व सफेद होतात. टिप्स नंबर सत्तावीस, भाजलेल्या ठिकाणी बटाट्याचा रस, हळद, मध लावेल तर थंड वाटते. आपल्याला जर या किचन टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.